हाय हॅलो नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर व्हिडिओला आता सुरुवात केलेली आहे. तर उशीर झालेला आहे व्हिडिओला, तर पावणे एक वाजलेला आहे. तर आता थोडीशी मी म्हणजे समोरच्या रूमची हॉलची साफसफाई काढलेली आहे करायला. तर बघू शकता असा राडा पडलेला आहे, तर खूप सारा राडा पडलेला आहे. तर चला लवकरच आपले गणपती बाप्पा येणार आहेत, त्याच्यामुळं आपण थोडीशी साफसफाई काढलेली आहे करायला. तर पूर्ण आता हॉल सगळा झाडून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे आणि हे कपडे काही जे एक्स्ट्राचे आहेत ते बांधून ठेवायचे आहेत आणि बरंच काही काय आहे, तर ते थोडं सगळं असं आवरून ठेवायचं आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा. तर चला इकडे मी घेतलेला आहे झाडू, बघू शकता माझ्या हातामध्ये झाडू आलेला आहे झाडण्यासाठी. तर इकडे झालेली आहे माझी साफसफाई करायला सुरुवात. तर अगोदर म्हणलं सगळं काही काढून घ्यावं आणि त्यानंतर मग इकडं वरच्या जाळ्या ते मी काढून घेत होते. आणि आज लेकरं पण म्हणजे मुलं पण घरीच होते, त्याच्यामुळं मग म्हणलं चला रे आपण आज हॉलची समोरची जरा साफसफाई करून घेऊ ता. त्यानंतर मग आपले गणपती बाप्पा तर येणार आहेत, सगळीकडेच माहीत आहे तुम्हाला सगळ्यांनाच. तर अशी काही साफसफाई करून घेत होते. आणि फॅनचं तर माझ्या हाताला येत नव्हतं, तर थोडा थोडा मी त्याला झाडू हे करत होते, तर जाळं पडत होतं खाली. आणि खूप दिवसानंतर साफसफाई करायला म्हणजे हॉलची घेतलेली आहे. तर खूप सारा पसारा काढलेला आहे, इकडे बघू शकता तुम्ही सगळा काही पसारा असा काढून घेतलेला आहे. तर खूप झाळं ते झालं होतं आणि दिवाणच्या खाली पण सगळा असा राडा झालेला होता. तर मी आणि वैष्णवी म्हणजे माझी मुलगी आम्ही दोघीजणी मिळून असं काही करत होतो. तर मग तिला म्हणलं आपण दोघीच्या मदतीनं कपाट थोडंसं सरकून घेऊ. तर आमच्या द म्हणजे दोघीजणीनं सर सरकून घेतलं कपाट आणि त्यानंतर बघू शकता कपाटाच्या पाठीमागं जाळं किती झालेलं आहे. तर असं असं मी सगळं झाडून घेत होते आणि तिला म्हणत होते जास्त सरकू नकोस कपाट, कारण अगोदरच कपाटाचे आरसे फुटलेले आहेत कपा म्हणजे सामान आणता वेळेस. तर आता ते लवकरच मी बसून घेणार आहे कपाटाचे आरसे. तर सोमला तर आमच्या लईच मधी मधी करावं वाटते, तर त्याला लई मधी मधी करू वाटते असं पसारा काही काढला की. आवरायचं तर काही नाही पण करू लागते थोडीफार मदत. तर त्याला म्हणत होते मग म्हणजे कचरा ते तू भरून टाक किंवा मग तुझे जे जे काही कामाचे कागद आहेत ते सगळं काही असं उचलून ठेवून दे. ते का बघू शकता असे नखरे करते, मधातच झाडू घेऊन नाचायला लागलाय, मधीच काढायचं दिलं हे करून तर मधीच नाचायला लागलाय. तर असं त्याला लई नखरे करावं वाटते तर असं पसारा काही काढलं की. तर दीदीला म्हणत होते, दीदी कपाट हे कर जरासं समोरून सरकव. तर त्यामुळं मग ती सरकत होती. आणि बघू शकता आम्ही कपाट ते सगळं पाठीमागून झाडून घेतलं आणि किती बघा किती राडा निघालेला आहे. तर असं महिन्याला, दीड महिन्याला, दोन महिन्याला साफसफाई केली की असा काही राडा निघतो घरामध्ये. आणि आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्याला असं जरा काढला म्हणजे छान वाटतं. तर बघू शकता इकडं थोडीफार झालेली आहे साफसफाई आणि कपाट हे पहिल्याच जागेवर लावलेलं आहे. तर थोडंसं सरकून इकडं म्हणजे हे करून घेतलं, पाठीमागून झाडून वगैरे पुसून घेतलं. आणि आता राहिलेले आहेत कपडे लावायचे. तर बघू शकता इकडे दिवाणवर कपडे टाकलेले आहेत, संपूर्ण रॅक रिकामी केलेली आहे. आणि इकडं रिकामी म्हणजे जे लागणार आहे ते ठेवून दे म्हणलं तिला. आणि खाली काही टाकलेले आहेत इकडं वह्या जे विणकामाचे आहेत ते. आणि इकडं काही थोडंफार राहिलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि खिडकी खिडकीसुद्धा मी साफ करून घेतली. तर खि खिडकीमध्ये किती घाण निघाली बघू शकता. तर पूर्ण अशी खिडकी झाडून स्वच्छ करून ह्या ब्रशने घेतलेली आहे इकडं. आणि आता राहिलेलं काही आता झाडून पुसून घ्यायचं आहे. तर चला, तर बघू शकता तुम्ही इकडं सगळं काही मी आवरून घेतलं आणि त्यानंतर स्वच्छ सगळं झाडून घेतलं, सगळा केर वगैरे सगळा कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून दिला. आणि त्यानंतर मग इकडं मी तुम्हाला दाखवते ते सगळं आवरलं म्हणून. तर चला आता फरशी राहिली होती पुसायची, तर त्यानंतर म्हणलं चला आता फरशी घेऊ पुसून. आणि इकडं टी व्हीवरती मालिका लावली होती, तर मालिका बघत बघत चालू होतं माझं काम. इतके वेळ गाणे चालू होते आणि गा गाणे चालू होते. त्यानंतर मग मालिका
हाय हॅलो, तर आत्ता सगळं आवरून झालेलं आहे. तर आता पावणे सहा वाजलेले आहेत. तर मी आवरून घेतलं आणि फ्रेश झाले. तर चला आता चहा बनवते, मस्त कडक कडक चहा पिऊयात आपण आता. आणि सगळं काही आवरून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही सगळं मस्त क्लिअर क्लिअर आवरून झालेलं आहे आता आपलं. चला चहा करते.
धरा गरमागरम चहा, बिस्किट आणलेले चोप धर, घे ना, पकड. बघू शकता गरमागरम चहा आपला बनवून तयार झालेला आहे. मस्त आता एन्जॉय करायचा चहा बसून. चला.
तर इकडं दिवाबत्तीची पण वेळ झालेली होती. तर बघू शकता मी इथे दिवाबत्ती करायला घेतली होती. आणि बघू शकता इथं साईडला जे तुम्हाला कलर दि जी दिसतोय ना, ते कलर रांगोळीचा आहे. कारण मी इथं देवासमोर रांगोळी काढली होती, त्याचा ते डाग काही निघत नव्हता. खूप घासून काढण्याचा प्रयत्न केला पण ते नाही काही निघलं, तसंच राहिलेलं आहे. तर बघू शकता इकडं मी धूप हे काय असा धूप आहे ते लवकर म्हणजे असं हेच होत नाही, पण सुगंध छान येतो ह्याचा. आणि इकडं मग मी दिवे लावून घेतले देवासमोर. देवालासुद्धा अशी गजानन महाराजांना आरती ओवाळून ठेवून दिली आले. आणि त्यानंतर इकडं मग बाहेर आले तुळशीपाशी दिवा ठेवण्यासाठी. तर बघू शकता इथं मी तुळशीला पण दिवा लावून घेतला, अगरबत्ती लावून घेतली आणि मस्त असं छान सुगंध येत होता. संध्याकाळी असं फ्रेश वातावरण झालं होतं, कारण आपली साफसफाई झाली होती रूमची, मस्त असं छान वाटत होतं. आणि बाहेरचंसुद्धा वातावरण, कारण दोन तीन दिवस झालं पाऊस नव्हता, काही नव्हता. तर मग इकडं मला संध्याकाळी जेवण्यासाठी वांग्याची भाजी बनवायची होती. तर इकडं मी फोडणीची तयारी केली, दोन तीन वांगे चिरून घेतले आणि असं काही साहित्य टाकलं फोडणीला. आणि साधी सिंपलच बनवणार आहे, जास्त काही मसाले फिसाले काही टाकणार नाही आज. तर इकडं असे फोडी चिरून घेतल्या आणि थोडीशी लाल तिखट काळा मसाला टाकून परतून घेतली आणि शिजण्यापुरतं पाणी टाकून दिलं त्याच्यामध्ये आणि मीठ टाकलं चवीनुसार आणि शिजायला ठेवून दिली. आणि एक एक साईडला मला शेंगा खूप आवडतात वल्ल्या, तर मग मी आणल्या होत्या, तर त्या भाजल्या थोड्याशा. आणि त्यानंतर इकडं जेवणाची आमची तयारी झाली. बाजरीच्या भाकऱ्या, भाकरी, वांग वांग्याची भाजी असा काय आजचा मेनू होता. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. सर्वांना बाय.